आणि एक जबरदस्त विधायक संदेश ज्यांनी आपल्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून दिला। आणि आमची चिमुकली केवळ 3 वर्षांची अतिशय सुंदर अशी सलामी, जोरदार टाळ्या उद्या माझ्या छकुलीसाठी। क्या बात है, क्या बात है,
आहे. अतिशय चपळाईने या ठिकाणी गोविंदा सलामीसाठी वर मार्गक्रमण करत आहे. बघूया किती थरांची सलामी देत आहेत. सकाळी 7 थरांची सलामी आणि आताही पाहुण्यांसाठी आणि प्रेक्षकांसाठी बालगोविंदा वरच्या दिशेने चढत आहे. गावदेवी गोविंदा पथक चिंचघर, वाडा तालुक्यातील एक नावाजलेलं गोविंदा पथक गेले महिनाभर अवी पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये सातत्यानं सराव करून या ठिकाणी या गोविंदा पथकानं हा सराव करून हे यश संपादन केलेले आहे. आणि पुन्हा एकदा
क्या बात है, सहाव्या थरासाठी
6 थरांची यशस्वी सलामी, क्या बात आहे, जोरदार टाळ्या डीजे.
क्या बात है, अतिशय सुंदर। या ठिकाणी अतिशय सुंदर। पुन्हा एकदा आपण आपल्या स्वागत समारंभाकडे वळूया। त्या ठिकाणी उपस्थित सन्माननीय दीपकजी ठाकरे यांचं स्वागत मी सभानामा आपणास विनंती करेन। आपल्या शुभ हस्ते सन्माननीय दीपकजी ठाकरे यांचा स्वागत सत्कार सन्मान करायचा।
थरांची सलामी कुपरीच्या पथकाने दिलेली आणि पुन्हा एकदा मान्यवरांसाठी, व्यासपीठावर मान्यवरांसाठी आणि रसिक प्रेक्षकांसाठी गोविंदा पथकाचा पुन्हा एकदा या ठिकाणी सलामीचा प्रयत्न.
मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा वसंतजी भोईर, दैनिक लोकमतचे वाडा तालुका प्रतिनिधी। मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद। पुढील सत्कार समारंभाकडे आपण वळतोय। मी मगाशी त्यांची माहिती दिली। ते
1 2 3 4 5 आणि मला वाटतं 6 थरांची यशस्वी सलामी खुपरी. टाळ्या वाजवून कौतुक करायचं आहे. अतिशय निर्भीडपणे या ठिकाणी या गोविंदानं सलामी दिलेली आहे. 6 थरांची यशस्वी सलामी.